आता एक मोठी बातमी समोर येते. परदेशवारीनंतर छगन भुजबळ आज नाशिक दौऱ्यावर आहे. मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळ हे नाराज होते. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर भुजबळ कुटुंबासह परदेशी रवाना झाले होते. आता परदेशातून परत आल्यानंतर भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ हे नाराज होते आणि यातच आता भुजबळ परदेशवारीनंतर पुन्हा एकदा नाशिक दौऱ्यावर आहेत. आता ते काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, आज भुजबळ नाशिक दौऱ्यावर आहे, काय भूमिका घेणार याकडे लक्ष आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आजच्या दौऱ्याकडे संपूर्ण नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून भुजबळ हे मंत्रिमंडळात काम करत होते. अगदी उपमुख्यमंत्रीपासून ते अनेक पदांवरती त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. पण यंदाच्या महायुती सरकारमध्ये मात्र त्यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही आणि त्यानंतर ते नाराज झालेले होते. नाशिकमध्ये एक समता परिषदेची बैठक सुद्धा त्यांनी घेतलेली होती. या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी अनेक वरिष्ठांवरती नाराजी ही व्यक्त हे केल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं आणि त्यानंतर ते मुंबईत गेले. मुंबईत जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर ते परदेशामध्ये गेले होते. आज ते परदेशावरनं परत येत आहेत, नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात असलेल्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला ते जे अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर ते आपली भूमिका मांडतील अशा पद्धतीचं शक्यता आहे. त्यामुळे नाशिकमध्ये आल्यानंतर ते नेमकं काय भूमिका घेतात, कारण मुख्यमंत्र्यांची चर्चा झाल्यानंतर आठ दिवसात हे निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी भुजबळांना दिलेलं होतं. आता आठ दिवस जे उलटून गेलेले आहेत, त्यामुळे नेमकं आता मुख्यमंत्र्यांकडनं त्यांना काही निरोप आलेला आहे का, किंवा ते काय भूमिका मांडतात, त्यांचा राजकीय प्रवास हे कसं असणार आहे, खरं तर याकडे आज लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
नक्कीच, त्यामुळे आज जेव्हा भुजबळ नाशिकमध्ये येतील त्यानंतर त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.